हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर तुम्हा सगळ्यांचं आजच्या ब्लॉगमध्ये खूप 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 स्वागत. आजचा ब्लॉग आहे आपला गुढीपाडवा विशेष. तर आज मी सकाळपासून कशी गुढीपाडव्याची तयारी केली आहे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सकाळी उठल्यानंतर ना अगोदर मी स्वतः फ्रेश झाले व्यवस्थित, त्यानंतर घरं वगैरे झाडली आणि मग म्हटलं की चला आता अगोदर आपण देवपूजा करून घेऊयात, कारण अद्वैत खूप जास्त मला देवपूजा करताना त्रास देतो. जसं मी तुम्हाला मागे एकदा सांगितलं की त्याला ते फायरचं खूप जास्त अट्रॅक्शन आहे, त्याच्यामुळे मग तो नसेल त्यावर पटकन करून घ्यावं असं आमचं मोटिव्ह असतो. पण त्या दिवशी तो बरोबर लवकर उठतो. आणि आज तर काय सुट्टीचा दिवस आहे, आज तर कशी कामं होणार आहे माझं मलाच माहिती नाही आहे. चला तर आज देवपूजेसाठी देव घेतलेले आहेत. त्यानंतरनं सगळं जे आपल्या स्टेप्स होत्या त्या ऑइलने आणि खराब झाल्या होत्या, कुंकू वगैरे सांडून, तर त्या व्यवस्थित घासून घेतल्या मी अगोदर थोड्याशा घासणीने, नंतर ओल्या फडक्याने पुसल्या, मग पुन्हा एकदा चांगल्या कोरड्या फडक्याने पुसून घेतल्या. आता काही स्टेन्स निघत नव्हते तर त्या ठिकाणी मी थोडंसं कॉलिनचा वगैरे वापर करण्याचा प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी स्टेन्स निघाले. तर अशा पद्धतीने मी अगोदर माझं जे देवघर होतं ते व्यवस्थित साफ करून घेतलेलं आहे. तर आज तर काय आहे ना की गुढीपाडवा वर्षाचा पहिला सण आहे आणि खूप लगबगीचा आहे. आणि आज ॲक्च्युली कसं आहे, सुट्टीचा दिवस आहे, तर आदूला पाहून मग सगळं व्यवस्थित करणं सणाचं, प्लस स्वयंपाक आणि त्यानंतर माझी कामं, तर हे जरा मला हेक्टिक जातं. त्यामुळे मी आता सुरुवात केलेली आहे देवघर आवरण्यापासून. तर अगोदर देवघर व्यवस्थित साफ करून घेतलं आहे मी. त्यानंतर ना आता मी आपली पूजा करायला सुरुवात करणार आहे. वस्त्र आधी मी टाकलेलं आहे. आता त्यानंतर आपण एक एक करून देव व्यवस्थित त्या ठिकाणी मांडूयात किंवा स्थापन करूयात. आता बऱ्यापैकी असं म्हटलं जातं की जे स्टेप्स असतात ना, तीन स्टेप्स, त्याच्यामध्ये कुलदैवत वर मांडायचं, त्यानंतर ना मग तुमचे जे बाकीचे काय जे देव असतील ते तर आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी करावं तेवढं कमीच आहे देवाचं, बट तरी बघूयात आता माझ्या पद्धतीने मला होतं तसं मी करते. तर हे सर्व कार्यसिद्धी यंत्र आहे. तर ह्याचा मलाही फारसा असा काही हे माहीत नाही आहे, पण घरात कसं आहे ना की आपल्या घरामध्ये आपले सासू-सासरे असतात किंवा आपले आई-वडील असतात की जे की देवाला खूप चांगले मानत असतात, फॉलो करत असतात. मग कधी काही त्यांनी सांगितलं की ही गोष्ट कर, तर बऱ्याच वेळा असं करायचं की त्यांना न दुखावता ती गोष्ट ऐकायची. न ऐकल्याने काय होईल, वाद होईल, पण ऐकल्याने काय होतं की त्यांनाही बरं वाटतं आणि चला वाद होण्यापेक्षा एक गोष्ट केली तर काय फरक पडत नाही. तर हेच मोटिव्ह ठेवून मग आता मला काही माहिती नाही आहे ते सर्व कार्यसिद्धी यंत्र, पण तरीसुद्धा आता मला खूप आस्थेने दिलेलं आहे घरच्यांनी, तर मी पण ते खूप आस्थेने त्याचा काळजी घेते, पूजा करते रोजच्या रोज देवघरात ठेवून. तर अशा पद्धतीने आता आपण आपले कुलदैवत मांडून घेतलेले आहेत. त्यानंतर ना आता आपण करणार आहोत बाकीच्या देवांना स्थापन. आणि त्यानंतर ना माझी घाई ह्याच्यासाठी चालली आहे की अद्वैत उठण्या अगोदर देवपूजा जर झाली तर व्यवस्थित दिवाबत्ती वगैरे छान पद्धतीने होईल. आणि जर तो उठला तर मग आपण सांगूच शकत नाही किंवा आपण प्रिडिक्ट पण करू शकत नाही. चला तर आता आपण लवकर लवकर घाई करूयात या सगळ्या गोष्टींसाठी आणि व्यवस्थित अशी छान देवपूजा करूयात. त्यानंतर ना आपल्याला आज बरीच कामं करायची आहे. आता हे सगळं देवपूजा वगैरे झाल्यानंतर हे जातील हे आणण्यासाठी फुलं वगैरे जे आपल्याला सामग्री हवी आहे ती, आणि ते ते सामग्री घेऊन येऊस तोपर्यंत मी पण रेडी होईल बाकी साडी वगैरे नेसून. आणि त्यानंतर ना मग बाकी पुढची तयारीला आपल्याला सुरुवात होईल, गुढी उभारायची आहे तर त्यासाठी. चला तर अशा पद्धतीने आता आपण व्यवस्थित गणपती, त्यानंतर अन्नपूर्णा वगैरे सगळे आपापल्या जागेवर स्थानापन्न केलेले आहेत. आता ह्याला पटकन आपण अष्टगंध, चंदन, त्यानंतर हळदी कुंकू वगैरे सगळं लावूयात. कसं आहे ना, पूजा तर रोजच होते घरी, देवपूजा वगैरे आपल्या घरी होतच असते, पण ज्या दिवशी सणवार असतो ना तर त्या दिवशी तर एक वेगळाच माहोल असतो घरामध्ये. आणि जोपर्यंत ह्या गोष्टी होत नाहीत घरात तोपर्यंत असं सण सेलिब्रेट केल्यासारखं वाटतच नाही ना. सुरुवातच दिवसाची अशी लगबगीने जर झाली ना तर मग हां, आज काहीतरी स्पेशल असा फील आपल्याला स्वतःला येतो. तर अशा पद्धतीने आता जवळपास माझी देवपूजा संपत आलेली आहे. आता फक्त आपल्याला देवांना गंध वगैरे लावायचे तर ते आपण लावून घेऊयात. आपलं जे पिंड आहे त्या पिंडीला, त्यानंतर आपले गणपती बाप्पा आहेत, आपले रंगनाथ आहेत, त्यानंतर स्वामी समर्थ, ह्या सगळ्यांना मी अष्टगंध आणि थोडंसं चंदन मिक्स केलेलं आहे त्या डब्यामध्ये, तर ते एकत्र मिक्स करून मी लावते. त्यानंतर ना ज्या आपल्या देवी आहेत, अन्नपूर्णा असेल, आई तुळजाभवानी असेल, तर त्या ठिकाणी आपण त्यांना हळदी कुंकू वगैरे लावतो आणि अशा पद्धतीने आपण आपली देवपूजा संपन्न करूयात. त्यानंतर आपल्याला अजून तुळ तुळसही पूजायची आपली. त्यानंतर थोडीशी फुलं वगैरे काय आली की नाही बघूयात. आता फुलं तर आणायचीच आहेत पाडव्यासाठी, पण आता ह्यांना अजून जायला टाईम आहे. तोपर्यंत जेवढी काही आपल्या गार्डनमध्ये फुलं आलेली असेल ती आपण देवपूजेसाठी यूज करून घेऊयात आणि मग गुढीसाठी मग नंतर ना बाहेरून तर फुलं येतीलच परत. तर आता आजचा सण आहे ना, या सणाला खूप महत्त्व आहे आपल्या मराठी कल्चरमध्ये किंवा मग आपल्या संस्कृतीमध्ये ना, ह्याच्यामध्ये याचं खूप जास्त महत्त्व आहे. हा तर एक तर वर्षाचा पहिला सण पण आहे, सुख समृद्धी घेऊन येणारा सण आहे, हो की नाही? तर मला असं नेहमी वाटतं की सुख समृद्धी आणि सगळ्या चांगल्या गोष्टी घेऊन येणारा सण आहे. आणि मग ह्याला कडू ते कडुनिंबाचा पाला वगैरे लावतात, मग ते कडुलिंबाचा पाला आणि ते गूळ वगैरे प्रसाद म्हणून खायला देतात, तर हे का बरं असं करत असतील?
पण मला असं वाटतं बरं का, माझा दृष्टिकोन आहे की नवीन वर्ष हे फक्त तुमच्यासाठी सुख समृद्धी एवढंच घेऊन येत नाही, तर नवीन वर्ष तुमच्यासोबत येताना खूप सारे चॅलेंजेस पण घेऊन येतं तुमच्यासमोर. आणि मग हेच चॅलेंजेस आपल्याला पूर्ण वर्षभरामध्ये याच्यासोबत आपल्याला कम्पीट करावं लागतं. तर मग मे बी त्याच्यासाठीच आपल्याला आधीच आपल्या शास्त्रांमध्ये असं दिलं असेल की थोडंफार कडू आणि थोडंफार गोड असं तुमचं पूर्ण वर्ष असणार आहे. पण जे काही मिळेल त्याला गोड मानून तुम्ही एकत्र त्याची मूठ बांधायला शिकावं, असं काहीतरी त्याच्या मागचा असावा असा मला अंदाज आहे. त्याच्या मागं काहीतरी लॉजिक असावं. कारण बघा, कडुलिंब आहे ना, हे खूप उपयोगी आहे, गुणकारी आहे, खूप गोष्टींवर ते आपल्याला गुणकारी आहे. मे बी मग आपल्या हेल्थ रिलेटेड त्याचं काहीतरी हे मोटिव्ह असावा, किंवा जसं मी म्हटलं की गोड आणि कडू दोन्ही गोष्टींचं वर्षभराची सांगड आपल्याला घालता यावी, मे बी त्याच्यासाठी पण असू शकतं. बघूयात आता.
चला तर आता जवळपास आपल्या अगरबत्ती लावून झाली आहे, धूप लावून झालेली आहे. आता वेळ झालेली आहे दिवा लावायची, पण त्या अगोदर मी जाते बाहेर आणि थोडीशी फुलं घेऊन येते. जेवढी आहेत तेवढी आता आपण देवपूजेसाठी यूज करूया. अगोदर माझ्याकडे फुलांची झाडं जास्त नव्हती. मी तुम्हाला म्हटलंही होतं की मला फुलांची जास्त झाडं माझ्याकडे नाही आहेत किंवा मला खूप जास्त फुलांच्या झाडांचं अट्रॅक्शन नाही आहे. मला भाज्यांच्या झाडांचं जरा जास्तच अट्रॅक्शन आहे. पण आता झालं आहे असं की एक दोन होती माझ्याकडे फक्त रोपं. त्यानंतर ना मग काही आणायला गेले तर एखादं रोप दिसलं किंवा कोणा मैत्रिणीकडे पाहिलं तर एक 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 करता आता झाली आहेत बऱ्यापैकी. हे बघा, आपल्या टोमॅटोला पण किती सुंदर टोमॅटो आलेले आहेत त्या ठिकाणी, मस्त आलेले आहेत एकदम. आता चला, आता आपण देवपूजा झालेली आहे त्या ठिकाणी व्यवस्थित आपण फुलं वगैरे अर्पण करूयात. त्यानंतर ना एक दिवा लावूयात आणि अशा पद्धतीने खूप घाईघाईने आपण आपली देवपूजा कंप्लीट केलेली आहे. आणि अजून मला असं प्रश्न पडला की अद्वैत उठण्याच्या अगोदर कसं हा सगळा खेळ झाला आहे मला माहीत नाही, पण चला आवरलं आहे लवकर, नशीब आपलं. देवदर्शन घेतलं. त्यानंतर ना आता अजून मला आपल्या तुळशीची पूजा करायची आहे. अजून आपलं गुढीसाठी लागणारं सगळं सामान एक हाती काढून ठेवायचं आहे, म्हणजे पुन्हा काही राहायला नको आपल्याकडून. तर व्यवस्थित लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या, आपल्याला जी साडी यूज करायची आहे ती नवीनच हवी आहे, ती कुणी नेसवलेली किंवा ओटीत घातलेली नसावी. त्यानंतरनं गुढीचं कसं आहे ना की गुढीला नेसवलेली साडी आपण घालू शकतो, पण आपण नेसलेली साडी आपण गुढीला देऊ शकत नाही. आपल्याला त्यासाठी एक नवीनच वस्त्र लागत असतं. तर मग आता ती साडी पण मला काढायची आहे कपाटातून. अजून बऱ्याच गोष्टी त्यासाठी लागणारं पीस लागेल, साडी लागेल. त्यानंतर ना हरभऱ्याची डाळ ऑलरेडी मी सकाळी थोडीशी भिजवून ठेवली होती. बाकी लिंबाचा फुलोरा, त्यानंतरनं आपलं फुला फुलं हार बनवण्यासाठी विड्याची पानं आणि आपल्याला अजून लागेल आंब्याच्या डहाळ्या. तर हे तर ते घेऊन येतील बाहेरून. पण ज्या घरातल्या गोष्टी आहेत जसं की दिवा, सुपारी, अगरबत्ती है ना, ब्लाऊज पीस, कोरी साडी, पाट, तांब्या, काठी, नारळ हे सगळं आपलं करायचं आहे. अजून रांगोळी काढायची राहिलेली आहे मंडळी, अजून बरंच आवरायचं आहे आपल्याला. चला, आणि अशा पद्धतीने माझी आरती झालेली आहे आणि अद्वैत ऑलरेडी उठलेला आहे आणि तुम्ही बघू शकत असाल की तो जराही दोन मिनटं पण दिव्यापासून लांब राहू शकत नाही आहे. आणि हेच कारण आहे आम्ही घरामध्ये दिवा न लावण्याचं. बघा आता त्याला कसं बसं तिथून मॅनेज केलं आहे साईडला घेण्याचा, तर त्यालाही आवरून द्यावं लागेल, आंघोळ वगैरे घालावं लागेल आणि मग तिथून पुढे बाकीच्या कामाची सुरुवात येईल. इथे मी आता ऑलरेडी सोफाची जी चेअर आहे ती आडवी लावली आहे, तो तिथे जाऊ नये म्हणून. त्यानंतरनं मी त्याचा आवरलेला आहे. त्यानंतर मी स्वतः रेडी झालेली आहे. तोपर्यंत माझे मिस्टर हे सगळं सामान घेऊन आलेले आहेत. आंब्याची पानं, त्यानंतरनं कडुनिंबाचा जो फुलोरा आहे, फुलं आहेत. त्यानंतरनं मी त्यांना सांगितलं होतं की घाटी आणायला सांगितली होती आणि आपली विड्याची पानं सांगितली होती, तर ती आणलेत त्यांनी व्यवस्थित. पण आता जे आंब आंब्याची पानं होती ना ती थोडीशी खराब होती, त्याला व्यवस्थित वॉश करून साफ करून घेतलं. त्यानंतरनं मग दोरा ओवायला घेतला सुईमध्ये आणि एका झटक्यात बघा दोरा कसा गेलेला आहे. ह्याच्यावरून कळतं की माझी नजर किती तीक्ष्ण आहे. माझे डोळे अजूनही चांगले आहेत, म्हणजे मी जरी वाचत असले वगैरे तरी डोळे अजून माझे चांगले आहेत. तर ही मी रील पाहिली होती बरं का यूट्यूबवर की अशा अशा पद्धतीने आपण झटकीपट हार बनवू शकतो. तर ती मी ट्रिक इथे वापरली, कारण आज एकतर ऑलरेडी आपल्याकडे वेळेचा अभाव होता, प्रत्येक गोष्ट क्विक करायची होतं. मग नेहमीसारखं तेच फुलं आणि मग त्याच्यामध्ये ती पानं दुमडून घालून हार करत बसले असते तर खूप वेळ गेला असता. आणि आमचं कसं आहे ना की एकतर एकाला शूटिंग पण करावं लागतं आणि जो शूटिंग करतो त्यालाच आदूला पण मॅनेज करावं लागतं, त्यामुळं सगळा भार आता माझ्यावर पडलेला आहे. आता माझे मिस्टर या ठिकाणी शूटिंग करतायत, आद्वितला पण सांभाळतायत. तोपर्यंत म्हटलं चला आपण भराभर आता हे रेडी करून घेऊयात. छान पद्धतीने दाखवलं होतं त्या व्हिडिओमध्ये, अगदी इझी ट्रिक आहे. त्याला मी थोडंसं पानांना कट केलं, त्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी ते अरेंज केलं व्यवस्थित, तर खूप इझिली झालं, म्हणजे फर्स्ट ट्रायमध्येच झालं. तर मला इतका आनंद झाला की चला बाबा आज तरी बाकीच्या गोष्टी भराभर होतील. आणि या पद्धतीनेच मी बाकी सगळी जी पानं होती ती बनवून घेतली. त्यानंतर मी मला घरासाठी एक हार बनवायचा होता आपला, आणि एक हार मला छोटासा गुढीसाठी बनवायचा होता. हे सकाळी म्हणत होते की मी हार रेडीमेड घेऊन येतो म्हणून, पण कसं आहे ना की सण आणि सणवार जे आहेत ना आपले उत्सव, ह्याच्यात जर घरामध्ये जर हार बनवला नाही गेला तर ते सण साजरी केल्याचं फिलिंग येत नाही. कारण ते लहानपणापासून आपण मिडल क्लास फॅमिलीमध्ये पाहिलेलं आहे की घरी फुलं वगैरे येणार, मग भाऊ, आम्ही जेवढे भाऊ बहीण आहे किंवा आई वडील मग बसणार एकत्रितपणे ते हार, आजी आजोबा जे कोणी कोणाला तरी जे काम दिलं असेल ते मग ते हार विणण्याचं काम एकत्रितपणे केलं जायचं. दसऱ्याला तर खूप सारे हार बनवावे लागतात, तुम्हाला तर माहितीच आहे, घरासाठी, त्यानंतर ना गाड्यांसाठी वगैरे. पण ते हाताने हार बनवण्यात जी मजा आहे ना, ते दोन हजाराचा हार विकत आणण्यात पण मजा नाही आहे. तर म्हटलं चला आता काहीतरी क्रिएटिव्हिटी दाखवूयाच, व्हिडिओ तर करायचंच आहे. तर या पद्धतीने बघा मस्त दिसत आहेत ना तोरणं. आता ही पानांची तोरणं मी फुलांमध्ये ॲड करणार आहे. सगळं मी थोडं थोडं शॉर्टमध्ये दाखवते आहे. आता ही थोडी फुलं घेतली मी, त्यानंतर मग आता त्याला व्यवस्थित म्हटलं एका आपण जी ओवलेली सुई होती त्यामध्ये दाखवूयात आणि ह्याचा आपण एक मस्त हार बनवूयात घरासाठी. आणि गुढीसाठी मी नॉर्मल आपला छोटासाच हार बनवणार आहे आणि नॉर्मल नेहमी पद्धतीने बनवतो त्याच पद्धतीने बनवणार आहे, त्यात काही मी वेगळं ट्राय करणार नाही आहे. चला तर आता हे तर झालं होतं की फुलहार वगैरे या सगळ्या गोष्टींचं. त्यानंतर ना आता अद्वैतला आवरल्यानंतर ना आता त्याला भूक लागली होती, त्याच्यासाठी नाश्ता करायचा होता. मध्येच मी हार वगैरे झाल्यानंतर उठले, ह्यांच्या नाश्त्याची सोय केली. त्यानंतर ना मग जे आता बघा फ्लोअर क्लिनिंगवाले वगैरे एवढ्या लवकर येत नाहीत सकाळी, तर मग आता रांगोळी काढायची आहे तर त्या अगोदर झाडून घ्यावं लागलं, पुसून घ्यावं लागलं. सणासुदीचं आता अंगण तसं ठेवता येणार नाही. त्यानंतर ना आपली गॅलरीमध्ये जिथे आपल्याला जी गुढी उभारायची होती तिथेसुद्धा आता झाडणं आणि पुसणं मस्ट होतं. त्यामुळे आजची कामं जी होती ना ती वाढत चालली होती हळूहळू, जसं जसं लक्षात येत आहे ना तसं तसं ती कामं वाढत चालली होती. आणि त्यानंतर ना मला लक्षात आलं की हे बघा मी तुम्हाला दाखवते, जर पान मोठं असेल ना तर तुम्ही अशा पद्धतीने थोडंसं कट करून ॲडजस्ट करू शकता. हां, तर मी तुम्हाला सांगत होते जसं माझ्या लक्षात आलं ना की अरे रांगोळी संपत आली होती, पण आता हे ऑलरेडी जाऊन आलेले होते, आता आपण काहीच करू शकणार नव्हतो. मग आता आहे तेवढ्याच रांगोळी छोटंसं काहीतरी ॲडजस्टमेंट पण करणं गरजेचं होतं. आता पुन्हा सेकंड टाईम जाणं शक्य नव्हतं आणि खूप गर्दी पण आहे बाहेर. मग म्हटलं ठीक आहे, जेवढी काही रांगोळी आहे तेवढ्यातच आपण नॉर्मल रांगोळी काढूयात. माझा आज जो मोठी रांगोळी काढण्याचा मोटिव्ह होता, एक तर रांगोळी नव्हती आणि दुसरी गोष्ट वेळ त्याहूनही नव्हता, त्यामुळं म्हटलं की राहू देत, आज जरा नॉर्मलच छोटीशी आपली रांगोळी काढूयात आणि आपलं काम चालवूपणा करून घेऊयात. त्याच्यामुळे मग आता हार वगैरे करून घेतले, नाश्त्याचं वगैरे तयारी झाली, साफसफाई झाली आणि त्यानंतर ना छोटीशी दारात रांगोळी काढायला घेतली होती. आता प्रॉब्लेम काय होतो ना रांगोळी काढायला, मला ते हाताने काढायची सवय आहे आणि मला ते छाप्याने काही मला जमत नाही. पण आता पर्याय नव्हता, छापे माझ्याकडे बरेच आहेत पण मी ते ट्राय करत नाही आणि केले तरी त्याच्यातून व्यवस्थित पडत नाही. काय प्रॉब्लेम आहे काय माहीत नाही. लोकांना छाप्याने काढायला सोपं जातं पण मला तर ते जमतच नाही. तर कसं बसं करून मी ते मॅनेज केलं. आता हे जे काही मी करत होते ना सगळी गोष्ट, रांगोळी, सफाई किंवा मग ते हार वगैरे विणणं, तर ह्याच्यामध्ये आदूला हे सगळं करायचं होतं. मग तो मध्ये मध्ये करणार, मग त्यानंतरनं परत त्याला काही थोडंसं सांभाळा, थोडंसं हे करा, ह्याच्यात माझा खूप जास्त वेळ जात होता. आता जोपर्यंत आपले हार वगैरे रेडी होते ना तोपर्यंत मी तुम्हाला सामग्री सांगते की मी काय काय यूज केलं होतं. हळदी कुंकू घेतलं होतं मी आपल्या गुढीसाठी, ताट तयार केलं होतं, त्याच्यात अक्षदा होता, थोडं भि भिजवलेलं हरभऱ्याची डाळ होती, लिंबाचा फुलोरा होता, गूळ होता, परत आपली साखरेची गाठी होती, ते बांधण्यासाठी सुतळी किंवा धाग्याचा मी उपयोग केला होता ते पण ठेवलं होतं. विड्याची पानं, त्यावर सुपारी, त्यानंतर अगरबत्ती, आपला आरतीचा दिवा, एक मी हार विणला होता मी तुम्हाला सांगितलं तर तो हार, त्यानंतर एक कोरी साडी, तिचा ब्लाऊज पीस, एक पाट घेतला होता मी, त्यानंतर न कडुलिंबाची आंब्याची डहाळी घेतली होती जी की आपण गुढीला लावणार आहे, एक मी तांब्या घेतला होता, त्यानंतर वेळूची काठी, नारळ, रांगोळी, एवढ्या बेसिक गोष्टी आपल्याला ज्या पूजेला लागणार होत्या त्या मी घेतल्या. त्यानंतर ना मी जो आपला तांब्या किंवा नारळ असतं याच्यावर स्वास्तिक काढलं होतं आणि वेळूच्या काठीवर चंदन आणि थोडंसं अष्टगंध मिक्स करून मी त्याला गंध लावला होता. हे बघा, आता माझं हे दाराचं तोरण रेडी झालेलं आहे. तर हे नंतर ना मी मिस्टरांनी दाराला लावलं आणि छोटासा हार मी बनवला होता आपल्या गुढीसाठी, जसं मी तुम्हाला सांगितलं. आता तसंही मी तुम्हाला सांगितलं की मी छापा मारला होता आणि छोटीशी रांगोळी काढली होती, कारण माझ्याकडे आज वेळेचा अभाव. तुम्ही म्हणताल ही माई म्हणते की सारखं वेळेचा अभाव आहे, वेळेचा अभाव आहे, नक्की करायचं आहे तरी काय? तर ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झालेला आहे, आज जरी सुट्टी असली सगळ्यांना तरी मला सुट्टी नाही आहे, कारण माझ्या दोन स्टुडंट्सचे पेपर आहेत आणि पेपर जवळ आल्यावर मी कुठल्याच परिस्थितीमध्ये सुट्टी घेऊ शकत नाही जर त्यांचं प्रिपरेशन रेडी नसेल तर. त्यामुळे मला आज हे घरचं सगळं करायचं आहे, परत सणाचं, स्वयंपाकाचं आणि त्यानंतर ना मला पुन्हा क्लासेससाठी जायचं होतं. त्यामुळं माझी लगबग जास्त चालू होती. जर मी घरीच असते तर काहीच घाई नव्हती आपल्याला, निवांत सगळ्या गोष्टी झाल्या असतात. चला तर अशा पद्धतीने मस्त गणपती बाप्पा काढलेले आहे मी दरवाजामध्ये, मांगल्याचं प्रतीक आहे, पहिला सण आहे, गणपती बाप्पा आपले बुद्धीचं दैवत आहे आणि अशाच पद्धतीने सुख संपदा याचंही दैव दैवत आहे. तर त्यांनी आज पहिल्याच दिवशी माझ्या दारामध्ये मी त्यांना विराजमान केलेलं आहे. अशा पद्धतीने त्यांनी पूर्ण वर्षभर माझ्या घरी बुद्धी, त्यानंतर न सुख समृद्धी नांदावा असा आशीर्वाद आम्हाला द्यावा. त्यानंतर मी घरात आले, त्यानंतर मी आपली जी काठी ज्याला आपण गुढी उभारणार होतो तिला व्यवस्थित वॉश करून घेतली. त्यानंतर मी तिला व्यवस्थित पुसून घेतली आणि या सगळ्या गडबडीमध्ये अद्वैत आगमागं करतच होता, त्यामुळं काय आणि कसं काम करावं तेही सुधरत नव्हतं. अशा पद्धतीने एकदाची आपली जी गुढी उभारणार होतो ती काठी व्यवस्थित साफ करून झाली, तिला पुसून घेतली. त्यानंतर यात थोडं अष्टगंध आणि चंदन टाकलं आणि त्याला व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं. आता ह्याचं मी काठीवर याने मी हे करणार आहे, मार्किंग करणार आहे किंवा आपण त्याला काठीला आपण गंध लावणार आहोत अशा पद्धतीने. आता हे मी म्हणजे दरवर्षी मिस्टरच करतात काठी धुणं किंवा गंध लावणं, पण आता आज ॲक्च्युली ते व्हिडिओ शूट करत होते त्यामुळे मग ते काम मी केलं. इक्वॅलिटी. चला अशा पद्धतीने मी हे लावून घेतलं. जोपर्यंत माझं हे चालू होतं ना तोपर्यंत अद्वैत पण आजूबाजूलाच खेळत होता, मग त्याला पण मस्तपैकी छान असा छोटासा टिक्का लावला. आता त्याचं बघा, सकाळी उठलाय, खाल्लाय पिल्लाय, मागे मागे करतोय आणि आता पुन्हा आवरताना किंवा पूजा करताना पुन्हा त्याचा एकदा ड्रेस चेंज करायचा आहे. म्हणजे सकाळपासून नुसती कामच कामामागं लागलेली आणि एकावर एक कामं वाढतातच आहेत. आता आपण ही जी गुढी उभारतो ना तर त्याच्यामध्ये जो आपण कलश लावतो तांब्या, ज्याच्यावर आपण स्वास्तिक वगैरे लावून उलटा ठेवतो, तर तो कशासाठी, तर तो आपला उत्तुंग यश जे आहे आपलं किंवा आपलं भ आपल्याला खूप यश मिळावं, भरभराट व्हावी याचं ते प्रतीक आहे.
त्यानंतर ना आपण जो फुलहार लावतो आपल्या गुढीला ते खूप मांगल्याचं प्रतीक आहे. त्यानंतर आपण नवी कोरी साडी किंवा जे वस्त्र लावतो ते म्हणजे आपलं वैभवाचं प्रतीक समजलं जातं. त्यानंतर आपण जी गाठी लावतो साखरेची, तर ती गाठी म्हणजे एक माधुर्य किंवा गोडवा देण्याचं काम करतं. जो कडुलिंब आहे बघा, मी सांगितलं होतं कडू आहे तरी लावला जातो, कारण ते एक चांगलं आरोग्य आपल्याला मिळावं वर्षभर, की त्या आपलं स्वास्थ्य चांगलं राहावं, तर त्याचं ते प्रतीक आहे. त्यानंतर जे आपण वेळूची काठी लाव काठीवरची गुढी लावतो ना, तर ती काठी म्हणजे सामर्थ्य किंवा कणा आहे. त्यानंतर ना आपण श्रीफळ वाहतो तर ते एक सिद्धीचं प्रतीक आहे. त्यानंतर ना ज्या पाटावर किंवा आसनावर आपण गुढी उभारतो ते एक स्थैर्याचं प्रतीक आहे की आपल्याला स्थैर्य लाभावं आपल्या आयुष्यात यासाठी. त्यानंतर आपण आजूबाजूला जी रांगोळी काढतो त्यातून आपली संस्कृती दिसते किंवा ते आपल्या एका संस्कृतीचं प्रतीक आहे ती रांगोळी म्हणजे. त्यानंतर ना आपण विड्याच्या पान त्याच्यावर आपण सुपारी वगैरे जे ठेवतो तो एक संकल्प आहे आपला त्या गुढीला की हे वर्ष आमचं चांगलं जावं, आम्ही इथून पुढे ह्या वर्षी सगळे सत्कर्म करू, चांगले कर्म करू आणि तूही त्या पद्धतीने आम्हाला आशीर्वाद दे, आमचं पुढचं हे जे वर्ष आहे सुखासमाधानाचं समृद्धीचं जावं यासाठी केलेला तो विड्याचं पान आणि सुपारी म्हणजे एक संकल्प असतो. आणि त्यानंतर जे आपलं हळदी कुंकू ते तर आपल्या सौभाग्याचंच प्रतीक आहे, ते ते तर ठेवावंच लागेल, त्याच्याशिवाय होऊच शकत नाही. चला तर अशा पद्धतीने आपण ज्या ज्या वस्तू गुढी उभारण्यासाठी वापरतो तर त्याचा बेसिक काय अर्थ आहे तो मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न केला. तर आता बघा मी आपण जे आपला कलश लावणार होतो गुढीला तर त्याला मस्तपैकी असं स्वास्तिक काढलेलं आहे. त्यानंतर ना मी गुढीला पण आपला जे भिजवलेलं कुंकू होतं, गंध होता, त्याचा पण मी एक हे दिलेला आहे, टिळा लावलेला आहे. त्यानंतर ना आता आपलं जे श्रीफळ आपण वाहणार आहोत, मी जसं म्हटलं की श्रीफळ हे सिद्धीचं प्रतीक आहे, तर त्याच्यावर सुद्धा मी हे आपलं स्वास्तिक वगैरे काढून घेतलेलं आहे. हे बघा, मी खूप असं देवाचं करते किंवा मला खूप असं माहिती आहे असं नाही, मला जेवढं जमतं आहे ना त्या पद्धतीने मी करते. मे बी ह्याच्यातही माझं काही चुकलं असेल पण तरी सांभाळून घ्या. अशा पद्धतीने आता मी माझ्या पूजेची ऑलमोस्ट तयारी संपवत आलेली आहे. आत्ताशी अर्धीच जंग आपण जिंकलेलो आहोत, अजून आपल्याला गुढी उभारायची आहे, पूजा करायची आहे आणि then त्यानंतर ना स्वयंपाकाला किंवा प्रसादासाठी सुरुवात करायची आहे. चला अशा पद्धतीने थोडंसं प्रिपरेशन झालं. त्यानंतर ना आता मग मी बघते की गुढी कोणत्या साईडला उभारायची आहे, तर ती जागा वगैरे मी क्लीन करून घेतली. तोपर्यंत आता दिवा रेडी करून आणते आहे. आता दिवा रेडी झाल्यानंतर ना पण आपल्याला आदव्यातल्या ह्याच्यापासून थोडंसं गुढीपासून लांबच ठेवावं लागणार आहे. त्यात वात वगैरे पेरून घेतली. आता जोपर्यंत आपलं बाहेरचं ते वाळतं आहे सगळं बाल्कनी वगैरे, तोपर्यंत आपण आतमध्ये आपलं ताट वगैरे रेडी कर करण्याला घेऊयात. अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितल्या त्या सगळ्या वस्तू माझ्या पूजेच्या थाळीमध्ये टाकलेल्या, तुम्ही बघू शकत असाल. आता गुढी उभारल्या उभारल्या तिला दाखवण्यासाठी लगेच यांनी पेढे आणले होते. म्हटलं काहीतरी घेऊन या, तसं नको ठेवायला. अशा पद्धतीने आम्ही गुढी उभारली. त्यानंतरनं तिथे सगळी पूजा व्यवस्थित केली, मी केली, माझ्यानंतरनं मिस्टरांनी केली आणि मग अद्वैतने, आणि आम्ही तिघांनी मिळूनही गुढीचं छान पद्धतीने दर्शन घेतलं. चला तर आता मी गुढीला नैवेद्य दाखवण्यासाठी केली होती खीर, त्यानंतरनं पुरी, बटाट्याची चटणी आणि मग मी खिरेचा पण नंतरनं नैवेद्य दाखवला. अगोदर मी पेढे ठेवले होते, पण नंतरनं मी खिरेचा नैवेद्य दाखवला. पण आपण कितीही म्हटलं ना की गुढीसाठी नैवेद्य आपण हे बनवलं ते बनवलं, पण सगळ्यात महत्त्वाचा गुढीपाडव्याचा नैवेद्य म्हणजे काय असेल तर सांगू ना, तर तो जो कडुलिंबाच्या पानांचा जो फुलोरा आणि त्यानंतरनं त्याच्यात जो गूळ घालून नैवेद्य दिला जातो, खरं महत्त्व आजच्या दिवशी त्या नैवेद्याला आहे. लहानपणी आई द्यायची तर ते खूप कडू वगैरे लागायचं आणि आम्ही खायला कानकून करायचो, पण आता ते इतकं आवडतं ना, आणि आज अजिबातही ते कडू लागलं नाही. बघा तुम्ही, अद्वैतला आपण प्रसाद देऊन सुरुवात केलेली आहे. आता अद्वैतला मी थोडासा कडुलिंबाचा फुलोरा आणि गूळ दिलेला आहे प्रसाद म्हणून. अद्वैत त्याच्याकडं बघतोय की नक्की याचं काय करायचं आहे, तर त्याला मी सांगितलं आहे की जय बाप्पाचा प्रसाद आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. त्याने मस्तपैकी असं श्रद्धेने पायाबिया पडून तो घेतला आणि अशा पद्धतीने आपला गुढीपाडवा साजरे झाला. तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. सगळ्यांचं आयुष्य पुढचं भरभराटीचं, सुखाचं आणि समृद्धीचं जावं ही साईबाबांच्या चरणी आणि स्वामी समर्थांच्या चरणी आशा करते. आणि आता गुढीपाडवा झाल्यानंतर हे झालेलं आहे आदूचं माझं फोटोशूट. कसं वाटलं तुम्हाला मला नक्की कळवा. आता काही झालं तरी आमच्या दोघांचं फोटोशूट होणं काय राहणार आहे का? आवरलं इतकं छान आदूने आणि मी म्हटल्यावर आम्ही मस्तपैकी फोटोशूट केला. कुठे मग आधीमध्ये कुठेतरी थोडं तरी पप्पांना घेण्याचा प्रयत्न केला आम्ही एक दोन फोटोमध्ये. चला तर गुढीपाडव्याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.